जनसामान्यांचे प्रश्न सोडवले जातात, त्यात जर सभागृहामध्ये जर गुंड एकमेकाच्या आमदारांचे अगदी सिने स्टाईल तिथे जाऊन हाणामाऱ्या करत असतील तर मग सामान्य माणसाने कोणाकडे न्याय मागायचा?
आमदारावर दोन्ही यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
दोघं भाऊ जर एकत्र जर आले तर राजकारणात बी बदल होईल.
आणि marathi बोलण्याचा आग्रह आपण सगळ्यांनी धरलाच पाहिजे.
निवडणूक झाल्यानंतर ते marathi माणसासाठी किंवा marathi अस्मिता जगली पाहिजे याच्यासाठी कधीच भांडताना दिसते नाही मला.
उठवायचे. मागचं पण अधिवेशन फक्त औरंगजेबाच्या नावाखाली पार पाडलं आणि हे पण या हाणामारी याच्यातच पार पाडले.
2 दिवसापूर्वी अधिवेशनात बघू शकता, अधिवेशनात मोठा गदारोळ बघावयास मिळाला. दोन गटामध्ये भांडण झालं. ते विधिमंडळ हे शेतकऱ्यांच्या असतील, तसेच सामान्यांच्या असतील, सामान्यांच्या समस्या असतील, हे समस्या मांडण्याचं ठिकाण आहे. त्या ठिकाणी अनेकांचे सामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवले जातात. त्या ठिकाणी वाद निर्माण झाला. पण गेल्या अनेक दिवसापासून हा तर विषय आहेच, परंतु मराठीचा देखील मुद्दा महाराष्ट्रामध्ये गाजत आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे गेल्या काही दिवसापूर्वी मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आले होते आणि marathi भाषा ही महाराष्ट्रात बोलली पाहिजे असं देखील यावेळेस त्यांनी बोलताना सांगितले. तसेच जो याचा प्रकार झालेला आहे विधिमंडळात, जो हाऊसमध्ये जो वादाचा प्रकार झाला तो देखील निंदनीय आहे. सामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले पाहिजे. हाऊसमध्ये गेल्यानंतर सामान्यांचे प्रश्न सुटले पाहिजे. जर आमदार जर त्या ठिकाणी जाऊन आमदारांचे कार्यकर्ते आमदार जर वाद करत असतील तर याला जबाबदार कोण? आणि लोकप्रतिनिधींनी असं वागल्यानंतर सामान्यांचा जनसामान्यांच्या विकासाच्या प्रश्नांचा मुद्दा मांडणार कोण, असा देखील प्रश्न उपस्थित आहे. यासाठी बोलण्यासाठी आपल्यासोबत काही नागरिक आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार काका, काय नाव तुमचं?
शामराव जाधव.
काय सांगाल, 2 दिवसापूर्वी हाऊसमध्ये भांडण झालं होतं, त्या संदर्भात काय सांगाल? काय वाटतं तुम्हाला, असं व्हायला पाहिजे का त्या ठिकाणी?
नाही नाही, असं व्हायला नाही पाहिजे. गदारोळ व्हायला नाही पाहिजे. शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, मराठीच्या मुद्द्यावरती जो महाराष्ट्रात राहतो त्याला marathi आलीच पाहिजे. आणि marathi हा विषय फार महत्त्वाचा आहे आणि आपल्याला त्रिभाषिकचा काही उपयोग नाही आहे. marathi मराठीच पाहिजे.
तुम्ही मराठीच्या मुद्द्यावर बोलत आहात, तर राज ठाकरे, उद्धव ठाकरे मराठीच्या मुद्द्यावर एकत्र यात, तुम्हाला काय वाटतं, काही बदल होईल का?
बदल तर व्हायलाच पाहिजे.
ते एकत्र आले तर राजकारणाचा
दोघं भाऊ जर एकत्र जर आले तर राजकारणात बी बदल होईल. आणि जी आपल्याकडे जी बाहेरचे लोक येऊन आपल्याकडे हे करता, marathi मुद्द्यावरती काही पण बोलता, ते योग्य नाही आहे. आणि हे दोघं बंधू एकत्र जर आले तर marathi ही आपली संस्कृती जिवंत राहील असं मला वाटतं.
आणि ज्या हाऊसमध्ये जो वाद झाला त्या वादासंदर्भात काय सांगाल? जर तुमच्यासारख्या सामान्यांचे प्रश्न मांडण्यासाठी आमदारांना तुम्ही निवडून द्याल.
जर समजा जे आता याच्यामध्ये अधिवेशनामध्ये जे गदारोळ झाला, त्या गदारोळमध्ये जे आम्ही जनतेने काय असतं, आमदारांना निवडून दिलेलं असतं, मंत्र्यांना निवडून दिलेलं असतं तिथे, आणि ते जर समजा शेतकऱ्यांचा प्रश्न घेऊनच तिथे काहीच बोलती नाही किंवा काही नाही, त्यांचं त्यांचं चालतंय, त्यांचंच हे चालतंय, ते योग्य नाही आहे.
marathi <clears throat> महाराष्ट्र देशाची जी मातृभाषा आहे marathi, ती तर marathi या महाराष्ट्रामध्ये राहणारे अगदी बाहेरच्या राज्यातले जरी नागरिक असतील तरी त्यांनी किमान marathi शिकलं पाहिजेत आणि marathi बोलण्याचा आग्रह आपण सगळ्यांनी धरलाच पाहिजेत. आपल्या marathi भाषेला साधारणतः 2-2,500 वर्षाचा इतिहास आहे, त्यामुळे ही जी भाषा आहे आणि आपण जर ती बोलली तर ती टिकेल. आणि महाराष्ट्रामध्ये जर समजा रोजगारासाठी, उद्योगधंद्यासाठी जर तुम्ही बाहेरच्या राज्यातून येत असाल तर marathi तुम्ही बोललीच पाहिजे, marathi तुम्ही शिकलीच पाहिजेत. त्याच्यामध्ये दुमत असण्याचं कोणत्याही marathi माणसाचं किंवा कोणाचंही दुमत असण्याचं काही कारण नाही. marathi ही आपली अस्मिता आहे, तो आपल्या महाराष्ट्राचा मानबिंदू आहे. तर marathi ही कंपल्सरी झालीच पाहिजेत आणि मातृभाषेमध्ये शिक्षण दिलं पाहिजे. हा जो इतर भाषांचा जो आग्रह धरला जातो, इतर राज्यांमध्ये धरला जात नाही. इतर राज्यांमध्ये त्यांच्या मातृभाषेतून शिक्षण दिलं जातं आणि परदेशात सुद्धा तीच पद्धत आहे. तर आपण सुद्धा इतर भाषांचा आग्रह धरता प्राथमिक शाळेमध्ये मातृभाषेतून शिक्षण द्यावं.
राज ठाकरे, उद्धव ठाकरे या मुद्द्यावर एकत्र आले आहे, काय वाटतं तुम्हाला, बदल होईल का?
बदल अपेक्षित आहे, कारण बऱ्याच लोकांना, कारण ठाकरे बंधूकडून marathi अस्मितेचा मुद्दा आतापर्यंत बऱ्याच वेळा चर्चेला गेलाय आणि त्याच मुद्द्यावरती हा जो भावनिक मुद्दा आहे याच मुद्द्यावरती आपले महाराष्ट्रातील लोक एकत्र येऊ शकतात आणि बऱ्याच लोकांना आजच्या ज्या राजकारणाचा जो चिखल झालाय त्यामुळं त्यांच्याकडून चांगली अपेक्षा आहे मराठीच्या आणि मराठीच्या मुद्द्यावरती आणि जो राजकारणाचा पण सगळा चिखल झालाय, जे सगळेजण एकत्र येऊन सगळ्या ज्या वादाच्या ज्या सगळ्या गोष्टी चालल्या आहेत त्यावरती जे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतमजुरांचे प्रश्न असतील, उद्योगधंद्यांचे प्रश्न असतील, बेरोजगारीचे प्रश्न असतील, यावरती कुठेही चर्चा होताना दिसत नाही.
मराठीची
फक्त ह्या ज्या भावनिक मुद्दे आहेत किंवा इतर जे राजकीय जे मुद्दे चिखलफेक आहे याच्यावरतीच फक्त चर्चा होताना दिसते.
हाऊसमध्ये वाद झाला त्या ठिकाणी हे प्रश्न तुमच्या उपस्थित व्हायला पाहिजे होते. हाऊसमध्ये वाद झाला हे योग्य का, काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, आपल्या महाराष्ट्राची संस्कृती अशी नव्हती आतापर्यंत. खूप चांगली आपल्या विधान परिषद असेल किंवा विधानसभा असेल, आतापर्यंत आपल्याकडे असे म्हणजे विरोधी पक्षातले नेते असतील किंवा सत्ताधारी नेते असतील, पण त्यांच्यामधलं जे राजकीय वातावरण होतं ते अजिबात असं नव्हतं. आता सध्या जे दिसायला मिळतंय फक्त गुंडागर्दी आणि अगदी म्हणजे जो या देशावरती या राज्यावरती प्रेम करणारा जो नागरिक आहे त्याला या सगळ्या गोष्टी पाहून खूप व्यथित होतं, दुःख वाटतं की अशी परंपरा नव्हती अगदी यशवंतराव चव्हाणांपासून तर विरोधी पक्षनेते असतील किंवा सगळे जे लोक असतील, तर आतापर्यंत असा कधीच प्रकार झाला नव्हता की जिथं जनसामान्यांचे प्रश्न सोडवले जातात त्यात जर सभागृहामध्ये जर गुंड एकमेकाच्या आमदारांचे अगदी सिने स्टाईल तिथे जाऊन हाणामाऱ्या करत असतील तर मग सामान्य माणसाने कोणाकडे न्याय मागायचा?
दुःख वाटतं.
तो झालेला प्रकार आहे विधानसभेत तो अगदी निंदनीय आहे.
आमदारावर दोन्ही यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे होती या मताचा मी वैयक्तिक. पक्ष वगैरे सगळं बाजूला ठेवून दोन्ही याच्यावर झालंच पाहिजे. तिथे गुंडागर्दी आणि ते जे कार्यकर्ते होते दोघांचे पण आमदारांचे, ते तिथं गेलेच कसे, काय कसे, पास कोणी दिला, काय कोणी, याची सविस्तर चर्चा झालीच पाहिजे. आम्ही आमदारांना किंवा यांना निवडून देतो ते आमचे प्रश्न मांडण्यासाठी देतो, पण ते तिथे जाऊन जर तर हे करत असतील, गदारोळ करत असतील तर त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. अध्यक्षांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर कारवाई करून त्यांना निलंबन केलं पाहिजे या मताचा मी आहे.
मराठीच्या मुद्द्यावर काय सांगाल? राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले आहेत मराठीच्या मुद्द्यावर,
marathi राज ठाकरे उद्धव ठाकरे मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आले याला म्हणजे प्रतिसाद माझा आहे, पण तो तेच मुद्दा लावून धरतात, निवडणूक करतात. निवडणूक झाल्यानंतर ते त्या marathi माणसासाठी किंवा marathi अस्मिता जगली पाहिजे याच्यासाठी कधीच भांडताना दिसलेली नाही मला.
निवडणुकापुरता हा मुद्दा हा कशा
हो, मुद्दा त्यांनी आता जे आलेल्या याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तेवढ्यापुरता हा मुद्दा उचलून धरतात, नंतर ते त्या मुद्द्याला हातच नाही घालत कुठंच.
काय वाटतं मराठीचा मुद्दा, मराठीच्या अस्मितेसाठी मराठीच्या मुद्द्यावरती काय केलं पाहिजे?
marathi माणसासाठी ते मराठीच्या मुद्द्यासाठी आता त्यांनी फक्त आता हे जरा marathi त्रिभाषिक नकोय, marathi बोललंच पाहिजे, marathi बोललंच पाहिजे महाराष्ट्रात, या मताचा मी पण आहे. पण तुम्ही त्याविषयी काहीतरी जनजागृती करा, लोकांपर्यंत पोहोचा. तुम्ही फक्त एक दोन मोर्चे काढणार, आता मीरा भाईंदरमध्ये जी घटना झाली ते झाले त्याच्यासाठी तिकडे जाणार, आमच्या गावात झाले आमच्या गावापर्यंत तुम्ही येणार नाही, काय नाही, तिकडच्या तिकडे तुमचं ते मुंबई लावून जाणार बस. बाकीच्या खेडेगावात किंवा महाराष्ट्रात तुम्ही कुठपर्यंत पोहोचले? कुठेच नाही पोहोचलेले. राज ठाकरे नाही पोहोचलेले, उद्धव ठाकरे पोहोचलेले नाही,
मुंबई पुरते मर्यादित आहे,
मुंबई पुरतेचे
तळागाळात ग्रामीण भागात आले पाहिजे.
कुठेच गेलेले नाही.
आपलं नाव काय?
माझं नाव अमोल जाधव.
काय सांगाल तुम्हाला एकंदरीत मराठीच्या मुद्द्यावरती राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले, marathi अस्मितेबाबत काय वाटतं तुम्हाला?
नाही, महाराष्ट्रात marathi बोललंच पाहिजे आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आलेच पाहिजे. हे नुसतं मराठीच्या मुद्द्यावर नाही तर यांनी युती पण केली पाहिजे अशा मताचा मी.
युती का केली पाहिजे, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत?
कारण उद्धव ठाकरे हे शेतकऱ्यांची जाणीव असणारा माणूस आहे. या सरकारने कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, पण त्यांनी काही पूर्तता केली नाही किंवा नाव सुद्धा नाही घेऊन राहिले ते. उद्धव ठाकरेंनी 2 लाखापर्यंत का होईना कर्जमाफी ते मुख्यमंत्री असताना केली होती. एवढं करोनाचं संकट होतं तरी पण त्यांनी केली होती. नाही, हे ना फक्त आहे ना सर्वसामान्याचे प्रश्न हे बाजूला ठेवायचे. मागचं पण अधिवेशन फक्त औरंगजेबाच्या नावाखाली पार पाडलं आणि हे पण या हाणामारी याच्यातच पार पाडले. लक्ष विचलित करायचं फक्त,
लक्षवेधीमध्ये लक्ष वेधण्याऐवजी लक्ष विचलित केलं जातं सामान्य, असं का वाटतं तुम्हाला?
विचलित केलं जातं फक्त बस. हे फक्त सरकारचं धोरण आहे, दुसरं काय नाही.
काय धोरण आहे नेमकं?
मग आता ही महागाई झाली किंवा खतांचे भाव वाढले, पावडरींचे भाव वाढले, याच्यापासून लक्ष दूर करण्यासाठी ते विरोधकांनी विषय मांडू नये म्हणून हे फक्त असे काहीतरी खुळपट काढायचं.
आज राज्यात आणि केंद्रात देखील बीजेपी आहे, त्यांच्या सत्ताधारी पक्षात दोन मित्र पक्ष देखील आहे. जे जर असे एकंदरीत प्रकार व्हायचे, सामान्यांचे काय प्रश्न प्रलंबित आहे, तुम्हाला काय वाटतं?
सामान्यांचं हेच ना, आता रस्ते, वीज, विजेचा प्रश्न आहे. शेतकऱ्याला रात्रीचे जाऊन मोटर चालू करायला याला त्याला जावं लागतं. बिबटे वगैरे किंवा सरपटणारे प्राणी याच्यापासून धोका आहे शेतकऱ्यांना. ते दिवसाची वीज दिली पाहिजे आणि हे पावडरी खत यांचे भाव कमी झाले पाहिजे.
2 दिवसापासून हाऊसमध्ये वादाचाच प्रकार चालू आहे. एकंदरीत काय कारवाई झाली पाहिजे होती आमदारांच्या कार्यकालावर?
आमदारांच्या कार्यावर दोघांच्या पण कार्यकर्त्यांवरती झाली पाहिजे होती, पण मला ती एकच बाजूने दिसतीये आणि दुसऱ्याच त्या याच जितेंद्र आव्हाड त्यांच्याच कार्यकर्त्यावरती फक्त कारवाई झाली आहे, दुसऱ्याचं परत नाव नाही, काही नाही, काहीच नाही.
काय एक बाजूने दिसते तुम्हाला?
तर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला का काय ते.
का नाही?
आणि तो व्हिडिओ मी पण बघितला, त्याच्यात साधारण पडळकरांचे 5 कार्यकर्ते होते. तर मी बातम्यांना ऐकलं, त्याच्यावर एकावरच कारवाई झाली आणि तो पण मोक्याचा आरोपी वाटतं, असं मी बातम्यांवरती ऐकलंय.
ओके. आपल्याशी बोलण्यासाठी सामान्य नागरिक होते. सामान्यांचं म्हणणं आहे की मराठीच्या मुद्द्यावर नक्कीच त्या मुद्दा लावून धरला पाहिजे. मराठीच्या मुद्द्यावरती राजकारणापुरतं न एकत्र येता राजकारणानंतर देखील मराठीचा मुद्दा तितकाच लावून धरला पाहिजे. मुंबईपुरतं राजकारण न करता संपूर्ण महाराष्ट्रात मराठीचा मुद्दा लावला पाहिजे आणि राजकारण केलं पाहिजे. तसेच विधान भवनामध्ये जो हाऊसमध्ये जो वाद झाला त्या वादाला सर्वस्व दोन्ही आमदार, दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते, आमदाराचे कार्यकर्ते जबाबदार आहे, दोन्हीवरती गुन्हा दाखल करा अशी देखील मागणी सर्वसामान्यांकडून केली जात आहे. कॅमेरा पर्सन अजय सह अमोल जाधव, NavaRashtra, Nashik.